पंचवीस रोजी भारत देशासाठी काळा दिवसच आपण म्हणायला हरकत नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण काश्मीर येथे शांतता स्थापन झाली होती व सगळीकडे पर्यटन सुरू झालं होतं. पण आतंकवादी व देशविघातक जे कारवाई करणारे लोक आहे यांना हे सहन झालं नाही व त्यांनी निष्पाप जे तिथे नागरिक पर्यटनासाठी गेले होते त्यांच्यावर भ्याड असा हल्ला केला. अशा निष्पाप नागरिकांना न्याय मिळावा व त्यांच्या दुःखात एक भारतीय म्हणून आम्ही सगळे सहभागी व्हावं यासाठी आम्ही एक आंदोलन आज आंदोलन व श्रद्धांजलीस्पद निवेदन हे आम्ही आज इथे देण्याचं नियोजन भारतीय जनता पार्टी व तर्फे आम्ही इथे आयोजित केलं होतं. वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय श्यामभाऊ खोडे व वाशिम जिल्ह्याचे कार्यकारी अध्यक्ष राजू पाटील राजे यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनात आज हे आंदोलन इथे संपन्न झालं. आम्ही तीव्र शब्दात या शब्दाचा या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो व जास्तीत जास्त कठोर शिक्षा या आतंकवाद्यांना व्हाव व त्यांचे सर्व जे आतंकवादी शिबिर अड्डे जे आहेत हे नष्ट व्हाव याकरिता आम्ही सरकारकडे आज इथे मागणी केलेली आहे.